शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणी पुन्हा एकदा प्रकरण लांबणीवर. सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात सुनावणी होणार. मराठा ठोक मोर्चावर पोलिसांची कारवाई. फडणवीस यांच्या घरावर मोर्चा जाण्याआधी आंदोलक केरे पाटलांना पोलिसांनी घेतलं ताब्यात. शरद पवार दिल्लीत असल्यानं घराबाहेर होणारं आंदोलन हे रद्द. उद्धव ठाकरे आजपासून दिल्ली दौऱ्यावर. इंडिया आघाडीतील नेत्यांची घेणार भेट. जागावाटपासंदर्भात चर्चा होण्याची शक्यता. राष्ट्रवादीच्या लेडी जेम्स बॉन्ड सोनिया दुहान काँग्रेसमध्ये प्रवेश करणार. सुप्रिया सुळेंच्या कार्यपद्धतीवर नाराज असल्यानं शरद पवार गटाला सोडचिठ्ठी. पुणे शहरात झिकाचा वाढता शिरकाव. रुग्णांची संख्या 66 वर. 26 गर्भवती महिलांना झिकाची लागण. उजनी आणि वीर धरणातून मोठा विसर्ग. चंद्रभागा नदीची पाणी पातळी वाढल्यानं भीमा नदीला पूर. नदीकाठच्या 450 नागरिकांचं सुरक्षित ठिकाणी स्थलांतर. बांगलादेश प्रकरणी सर्वपक्षीय बैठक संपली. बांगलादेशासंदर्भात संसदेत सरकारकडून निवेदन. शहा, राजनाथ सिंह यांच्यासह विरोधी पक्षनेते राहुल गांधी उपस्थित. शेख हसीनांचा सध्या तरी दिल्लीतच तळ. सरकारनं सुरक्षित स्थळी ठेवलं. अजित डोवल यांच्यासोबत बैठक. शेख हसीनांनी बांगलादेश सोडताच लष्कराच्या हाती सत्ता. हसीनांचे निकटवर्तीय लष्कर प्रमुखच आता सत्ताच्या केंद्रस्थानी. काही ठिकाणी रात्रभर गोळीबार. बांगलादेशच्या माजी पंतप्रधान खालिदा जिया यांची जेलमधून सुटका केली जाण्याची शक्यता. अंतरिम सरकार बनवण्यासाठी राष्ट्रपतींची मंजुरी. नोबेल पुरस्कारानं सन्मानित मोहम्मद युनुस यांनी अंतरिम सरकारचं नेतृत्व करावं. बांगलादेशातील अनेक आंदोलक विद्यार्थ्यांची मागणी.